आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
कुंभमेळा कव्हर करण्यासाठी आम्ही उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे आलेलो आहोत. आपण पाहू शकत असाल की हा जनसागर अ, या ठिकाणी प्रयागराज येथील अ, महाकुंभमेळ्यामध्ये हा जनसागर या ठिकाणी उसळलेला दिसतोय. अ, प्रचंड अशी गर्दी आहे. म्हणजे अ, आत्तापर्यंत आम्ही राज्य आणि राष्ट्रीय चॅनलवर काम केलं मी, मात्र अशा प्रकारची कोणताही उत्सव आज तागायत मी कव्हर केला नव्हता किंवा अशा प्रकारची गर्दी कधीही पाहिलेली नव्हती.
कृपया सभी श्रद्धालुगण ध्यान दें। संगम के पूरे मेला क्षेत्र में जहां कहीं भी आप हैं, मौनी अमावस्या का आप अमृत स्नान करना चाहते हैं, कृपया तत्काल आप स्नान कीजिए और घाट को खाली कर दीजिए।
एवढी प्रचंड अशी गर्दी आपल्याला या ठिकाणी मला पाहायला मिळते आणि माझं भाग्य आहे की अशा प्रकारचा उत्सव आम्हाला कव्हर करायला मिळतोय.
पुलिस के जो मित्र और सहयोगी हमारे विभिन्न घाटों पर ड्यूटीरत हैं, आपसे अनुरोध है कि कृपया सभी श्रद्धालुओं और स्नानार्थियों को स्नान तत्काल कराएं और अपने घाटों को खाली करा लीजिए।
आता संगम घाटावर हे जे भक्त आहेत ते जात आहेत आणि त्रिवेणी संगमामध्ये म्हणजे गंगा, यमुना आणि सरस्वती ज्या या तिन्ही नद्यांचा जिथे संगम आहे त्रिवेणी संगम, त्याच्या आसपास हे सर्व भक्त आता स्नान करणार आहेत आणि जे लोक स्नान करून आलेले आहेत ते आता उजव्या दिशेनं येताना आपल्याला दिसत आहेत आणि जे पुढे जात आहेत ते स्नानाच्या दिशेनं जात आहेत.
हमारा अनुरोध है, किसी प्रकार की अफवाहों पर ध्यान मत दें। पुलिस और मेला प्रशासन आपके साथ है और आपकी सेवा में सुरक्षित प्रस्थान कीजिए।
आणि उत्तर प्रदेश पोलिसांकडून सर्व भक्तांना एक सूचना दिल्या येत आहे की ज्या घाटावर, ज्या संगमावर तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्हाला स्नान करण्याची संधी मिळेल तिथं लवकरात लवकर तुम्ही स्नान करून आपापल्या सुरक्षित ठिकाणी तुम्ही जावा, अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे.
व्यवस्था बनाए रखने में मेला प्रशासन और पुलिस प्रशासन का सहयोग कीजिए और जो भी निर्देश आपको दिए जाते हैं वो आपकी सुरक्षा और सुगम यात्रा के लिए नितांत आवश्यक हैं। कृपया उनका अनुपालन भी कीजिए।
उत्तर प्रदेश सरकारकडून आणि उत्तर प्रदेश पोलिसांकडून खूप चांगल्या या ठिकाणी उपाययोजना केलेल्या आहेत.
धन्यवाद।
प्रचंड अशी या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. प्रयागराज येथील प्रत्येक या ठिकाणी गल्ली बोळात आणि प्रत्येक प्रमुख रस्त्यावर अशा प्रकारची अलोट गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हेच कव्हर करण्यासाठी Maharashtra Vruttdarshan न्यूजची टीम या ठिकाणी प्रयागराज मध्ये गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी कव्हरेज करते.
कृपया सभी श्रद्धालु और स्नानार्थी ध्यान दें।
आणि आता ही मौनी अमावस्या आहे आणि मुख्य स्थान या ठिकाणी मानलं जात आहे आणि त्याचं स्नान आता सकाळपासून म्हणजे पहाटेपासून सुरू झालेलं आहे.
आप जिस घाट पे इस समय उपलब्ध हैं, जहां मौजूद हैं, कृपया तत्काल आप मौनी अमावस्या का पावन स्नान कीजिए और तत्काल घाट खाली करते हुए अपने गंतव्य की ओर प्रस्थान कीजिए।
हे आणि या ठिकाणी भक्तजन देश विदेशातून येऊन या ठिकाणी स्नान करतात. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan न्यूजसाठी उत्तर प्रदेश, प्रयागराज.